हा, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या शेप्स आहेत.
Handmade jewellery. पेंडंट आहेत ना?
पेंडंट टाईप आणि ह्याच्या आणि हे ब्रोचेस आहेत. आता ब्रोच आहेत ते आता नथीमध्ये आणि महाराजांची राजमुद्रा.
कार्टून्स आहेत.
मंडाला आर्ट मध्ये पण आहे.
मंडाला आर्टमध्ये पण आहेत.
हा, मंडाला आर्टचं असं हे वॉश करून तुम्ही ह्याच्यावरती तुमची रांगोळी सुद्धा भरून तुम्ही हे देवासमोर ठेवू शकता. हे मॅग्नेट्स आहेत सर्व.
Freej मॅग्नेट्स आहेत.
Yes, Freej मॅग्नेट्स.
अच्छा, ही देवी खणामध्ये आहे ना?
हो, ही देवी खणामध्ये आहे. परत ह्यामध्ये ही मोठी देवी. हे बर्थडे गिफ्टसाठी नवीन एक आता लेडीजसाठी बॅग्सचं ऑप्शन.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अमृता घरत आहे.
हां,
माझ्या ब्रँडचं नाव आहे सरस्वती आर्ट बाय अमृता घरत.
आणि आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट आहेत?
माझ्याकडे सर्व हँडमेड प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये Jwellery आहे, मॅग्नेट आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही बघू शकता.
इकडे काही Jwellery आहे ना?
हो, ही Jwellery आहे. हा, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या शेप्स आहेत.
Handmade jewellery, पेंडंट आहेत ना?
पेंडंट टाईप आणि ह्याच्यामध्ये इयरिंग पण येणार.
इयरिंग्स पण आहेत.
हो, आणि हे सेट आहेत सर्व.
अच्छा, सेट आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना?
हो, सर्व वेगवेगळे डिझाईन्स आहेत माझ्याकडे.
आणि साधारणतः प्राइस काय?
350 रुपये, कुठलेही घ्या 350 रुपये.
350 रुपये.
आणि <clears throat> इयरिंग मध्ये सुद्धा आहे.
इकडे इयरिंग्स आहेत.
हा, हे इयरिंग्स आहेत, हे खण आणि कॉटन मध्ये मिक्स आहेत सर्व.
अच्छा, खण आणि कॉटनमध्ये मिक्स आहेत.
येस, ह्याचे प्राइस आहे फक्त 150, म्हणजे कुठलाही घेतला तरी 150.
अच्छा, 150.
येस.
अच्छा
आणि हे ब्रोचेस आहेत. आता ब्रोच आहेत ते आता नथीमध्ये आणि महाराजांची राजमुद्रा दोन मध्ये.
अच्छा, नथ आणि महाराजांची राजमुद्रा आहे.
येस, जे हा, हे वुडन मध्ये आहे.
आणि उडणमध्ये आहेत का? उडणमध्ये आहेत. आणि प्राइस काय?
त्याच प्राइस एका महाराजांची राजमुद्रा 100 रुपीजला आहे आणि हे 150ला आहे.
हां, 150ला आहे.
आणि त्यानंतर लहान मुलांसाठी DIY kit आहे.
DIY kit.
Yes, तर त्यामध्ये आता लहान मुलांचं कसं वेकेशन पडणार आहे, तर त्यांच्यासाठी जे किट आणि ह्यामध्ये हो वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कार्टून्स आहेत.
हां, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना? कार्टून्स आहेत, मंडाला आर्टमध्ये पण आहेत.
मंडाला आर्टमध्ये पण आहे. हा, मंडाला आर्टचं असं एक आहे, म्हणजे हे वॉश करून तुम्ही ह्याच्यावरती तुमची रांगोळी सुद्धा भरून तुम्ही हे देवासमोर ठेवू शकता.
आता हे कलर्स याच्यावरती फील केल्यानंतर निघतात का?
हा, हे कलर हा निघू शकतात, हे वॉशेबल आहे. वॉश करून तुम्ही ह्याच्यावर फेविकॉल लावून रांगोळी पण फिल करू शकता.
वॉशेबल आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना?
हो, ह्याच्यामध्ये पण रेंज हे 150चे आहेत, मोठेवाले जे आहेत ते, आणि छोटे जे आहेत ते 100 रुपीजला आहेत, जसं की हे कार्टून्समध्ये आहेत.
आणि रेंज काय? हां, अच्छा अच्छा, खूप छान, खूप छान.
मग त्याचबरोबर ही सरस्वती आणि अन्नपूर्णेचं स्तोत्र आहे आणि हे मॅग्नेट्स आहेत सर्व.
अच्छा, Freej मॅग्नेट्स आहेत.
Yes, Freej मॅग्नेट्स
अच्छा, फ्रीज मॅग्नेट्समध्ये अजून काही व्हरायटीज आहेत आपल्याकडे?
अजून नवीन येणार आहेत.
येणार आहेत.
हो,
अच्छा, आणि साधारणतः रेंज काय इकडे?
स्टार्टिंग प्राइस 50 रुपीज पासून 300 पर्यंत या रेंजमध्ये सर्व मॅग्नेट्स आहेत.
कस्टमाइज वगैरे करून मिळतील ना?
येस, कस्टमाइज वगैरे करून देते मी.
या स्टँडी आहेत ना?
येस, स्टँडीमध्ये आहे हे.
हां, या सुद्धा MDF मध्ये आहेत का?
हो, हे सर्व MDF जे काही आहे सर्व MDF मध्ये आहे.
ही देवी खणामध्ये आहे ना?
हो, ही देवी खणामध्ये आहे. परत ह्यामध्ये ही मोठी देवी आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे.
अच्छा, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे ना? अच्छा, खणावरती.
डेकोरेट केलेलं आहे.
हां हां, ते दागिने वगैरे सुद्धा
हे केलेले आहेत त्याला स्टिक, म्हणजे स्टिक करून कलर्स मिळतील.
खूप छान. याच्यामध्ये कलर्स मिळतील का?
तर कस्टमाइज करून सुद्धा देते, म्हणजे ज्यांची जी कुलदेवता आहे ती पण मी बनवून देते.
अच्छा, कुलदेवतेचा फोटो वगैरे दिला तर अशा प्रकारे बनवून द्याल तुम्ही?
पाठवला तर हो. जसं आता ही महालक्ष्मी आता कॉमन म्हणजे सर्वच जण बनवत आहेत, त्याचबरोबर तुळजाभवानी पण मी आता बनवून दिलेली आहे.
हां. आणि ह्याची प्राइस काय बोललात?
स्टार्टिंग प्राइस माझ्याकडे 500 पासून आहे, म्हणजे छोटी साईज पासून, म्हणजे जसं कस्टमाइज तुम्ही करायला सांगाल तसं साईज आहे.
अच्छा, सरस्वती आहे का?
ही छोटी सरस्वती आहे.
हां, लाईव्ह अक्षर गणेश आहे.
त्याचबरोबर हे लाईव्ह अक्षर गणेश आहे ना, त्याच्यामध्ये नावामध्ये मी गणपती बनवून देते.
तरी पण एका गणपतीमध्ये आपण किती नावं बनवू शकाल?
एका गणपतीमध्ये या फ्रेममध्ये तुम्ही 6 नावं बनवू शकता.
6 नावं बनवू शकतो. त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मोठ्या फ्रेममध्ये आपण बनवू शकतो.
हो, पण ते कस्टमाइज मध्ये म्हणजे मोठी फ्रेम असेल त्यामध्ये. आणि त्याबरोबर अजून हे असे रुखवतामध्ये ठेवायसाठी असं वदनी कवळ हे मोठं आहे, त्यामध्ये छोटं सुद्धा आहे मॅग्नेटमध्ये.
वदनी कवळ घेतात. हां हां, गिफ्ट वगैरे द्यायला पण छान आहे.
गिफ्टिंगसाठी गृहप्रवेशला वगैरे तुम्ही देऊ शकता, कोणाची अॅनिव्हर्सरीला वगैरे असं देऊ शकता. त्याबरोबर हे बर्थडे गिफ्टसाठी नवीन एक आता लेडीजसाठी बॅग्सचं ऑप्शन आहेत.
Tote Bags आहेत ना?
येस, Tote Bags जसे ती खाली लावलेलं आहे तुम्हाला कळेलच, कॅनव्हास वरती केलेलं आहे सगळं.
अच्छा, कॅनव्हास वरती केलेले आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना?
येस, वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
अच्छा, खूप छान. आणि साधारणतः रेंज काय इकडे?
फक्त 500 रुपये.
500 रुपये.
ही कॅनव्हासमध्ये पाउचेस आहेत, हा लेस लावलेले आहेत वेगवेगळे गिफ्टिंगसाठी फक्त 50 रुपयाला.
पाउचेस आहेत, गिफ्ट वगैरे द्यायला छान आहे. फक्त 50 रुपये.
येस, खूप रिझनेबल रेटमध्ये आहेत.
हो, खूप छान, रिझनेबल रेटमध्ये.
माझा हा नंबर आहे, बोरिवलीला राहते मी, तुम्ही कधीही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
हां, कस्टमाइज वगैरे करून भेट.
कस्टमाइज मी करून देणार.
याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रॉडक्ट्स आहेत आपल्याकडे?
नवीन प्रोडक्ट आता लवकरच येणार आहेत, तर अपडेट येईलच तुम्हाला.
हां, thank you.
Thank you.